बघा, हे पूर्ण जे सायडर लेहंगा म्हणतात ना, ते लेहंगे, ते जे एंगेजमेंट वगैरे या कोणते कार्यक्रम असतात, मेहंदी वगैरे मध्ये या टाईप कॉन्सेप्ट भरपूर यूज होतात. हे बघा, ते कॉन्सेप्ट बघा, हे पार्टी वेअर कलेक्शन आहे. लुक बघायचं कॉन्सेप्ट, पूर्ण बीट्सचं काम केलेलं आहे प्रीमियम लुक मध्ये पूर्ण. हे बीट्स तुम्ही बघू शकतात आणि नवीन कपडे सर्व.
येस.
हे कॉन्सेप्ट म्हटलं तर एकदम प्रीमियम लुक मध्ये. हेच लेहंगे मार्केटला 10,000, 12,000, 15,000 स्टार्टिंग होतात. आपल्याकडे या टाईपचे लेहंगे 3500 3000 पासून स्टार्टिंग होणार. म्हणजे मार्केटून कमसे कम अर्ध्या भावान तुम्हाला इथं व्हरायटी भेटणार, अर्ध्या रेटाने कस्टमरला कलेक्शन भरपूर भेटून जाणार हे टाईप.
अच्छा. हां. नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुण्यावरून सुरतमध्ये आलेलो आहोत. सुरतमध्ये एका मराठी माणसाने खूप सुंदर अशी फॅक्टरी टाकलेली आहे 25 वर्षापूर्वी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या फॅक्टरीमध्ये जे कपडे बांधतात ते स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात, त्याच्यामुळे तुम्हाला खूप कमी पैशामध्ये इथं स्वस्त तुम्हाला कपडे भेटतात, जेणेकरून तुम्हाला कमी पैशामध्ये चांगला व्यवसाय कपड्याचा उभा करता येईल, तोही तुमच्या गावामध्ये असेल किंवा शहरामध्ये असेल. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
असं thank you.
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय द्या.
आमचं शॉपचं जे नाव आहे अनोखी कल्चर करून आहे साहेब. आणि आजपासून 25 वर्षापर्यंत, 25 वर्ष झाले आम्हाला हे लेहंगा इंडस्ट्रीमध्ये. लेहंगा, क्रॉप टॉप, रेडीमेड लेहंगे वगैरे हे खूप आपल्या मॅन्युफॅक्चर आपण करतो आणि हे क्वांटिटीने जातो.
अच्छा
आता लग्न सीझन आणि कार्यक्रम भरपूर आता सीझन चालू आहे, त्याप्रमाणे आम्ही ते क्वांटिटी आम्ही बनवतो, कस्टमरला इथून ट्रान्सपोर्ट पाठवतो, आउट ऑफ कंट्री पण पाठवतो आणि खूप होलसेल दराने आम्ही हे माल बनवतो आणि हे पुढे पाठवतो आम्ही साहेब. नवीन
सर, मला हे सांगा, आपले जे लेहेंगा आहेत, आता लेहेंग्यामध्ये किती प्रकारचे भेटतात आपल्याकडे?
हां, लेहंगेमध्ये म्हणजे कमसे कम 300-400 व्हेरायटी असतात साहेब. म्हणजे त्याच्यात ब्रायडल, सायडर, जे इंडो वेस्टर्न असतात, त्यानंतर तुमचं रेडीमेड लेहंगे असतात, त्याच्यात भरपूर प्रकार आहे.
अच्छा.
सिल्क पॅटर्न आहे याच्यामध्ये, वेल्वेट पॅटर्न असतात, मल्टी कलर, रजवाडी, भरपूर प्रकारचे कलेक्शन असतात, त्याच्यात भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये. तुम्ही पाहू शकतात की या टाईप तुम्ही एक वेळा नजर मारू शकतात. हे आमचे सेल ऑफिस आहे. सेल ऑफिसमध्ये तुम्हाला बीट्स वर्क पासून, मल्टी वर्क पासून पूर्ण हे मोतीचं काम बघतात तुम्ही, हे या टाईपचं तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आपल्याकडे.
समजा एखाद्याला जर घ्यायचे असतील आपल्याकडून लेहेंगे, तर त्याला किती कमीत कमी क्वांटिटी वगैरे सेट केलेली का, तेवढे घेतल्यानंतर त्याला डिस्पॅच?
हा सर, याच्या लेहंगेमध्ये असं असतं साहेब की जसं काही कोणी एक नवीन शॉप चालू करतोय, एक बुटीकचं शॉप चालू करतोय, तर त्याला कसं असतं, तो क्वांटिटी म्हणायला गेलं तर हे भरपूर त्यांना बजेट लावावं लागतो. म्हणून आम्ही कसं केलंय की कस्टमरला एक तुम्हाला 10-20 ब्रायडल लेंगे, 10-20 तुम्हाला सायडर लेंगे या तुम्हाला रेडीमेड लेंगे, असं एक 20, 40, 50 पीस पण तुम्हाला घ्यायचं असेल तरी आम्ही इथे प्रोव्हाइड करतो. आणि तुम्हाला अगर एक नॉर्मल 1-1 पीस करून सुद्धा तुम्हाला वेगवेगळे 5-10 डिझाईन पण तुम्हाला हवेत तरी तुम्हाला आम्ही देऊ शकतो.
अच्छा. हां.
कारण की आता पुढं कसं झालंय की कस्टमर इथून घेऊन जातात, पुढं रेंटल बिझनेस करतात ते, तर आम्ही त्यांना सिलेक्टेड पीस 1-1 पीस सुद्धा चूज करून त्यांना देऊ शकतो आपण.
अच्छा.
अशी आपण सुविधा केली आहे होलसेलमध्ये. हा,
तर मिनिमम आपल्या प्रेक्षकांना हे सांगा की ह्याची काय रेंज काय किती बसते, म्हणजे मिनिमम रेंज सांगू शकता का?
आपल्याकडे ब्रायडल लेंगे जे दुल्हन लेंगे असतात ते स्टार्ट होतात कमसे कम 1650 पासून छान प्रकारचे लेंगे स्टार्ट होणार.
हां. हां.
आणि जे सायडर लेंगे आहेत, जे रनिंग लेंगे जे चालतात ते आपल्याकडे आहे 750 पासून स्टार्टिंग होणार.
अच्छा. आणि सर समजा एखाद्याला जर तुमच्याकडून बाय करायचे असतील तर ते बाय किंवा तुम्हाला ऑर्डर देण्याची काय प्रोसेस असते?
हा, स्क्रीनवरती नंबर दिलेले आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला फोटो वगैरे येऊन जाणार, PDF येऊन जाणार. आणि तुम्हाला लाईव्ह बघायचं आहे तुम्ही व्हिजिट करा. तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला व्हिडिओ कॉल सुविधा पण आहे, तुम्ही व्हिडिओ कॉल करा, प्रत्येक पीस तुम्ही बघा. तुम्हाला इथून जे क्वालिटी आवडते, तो पीस आवडतो तो पीस तुम्हाला साईड करा. तुम्ही ऑनलाईन पूर्ण इथून बुकिंग करू शकता. तुम्हाला ट्रान्सपोर्ट कुरिअर सुविधा इथून भेटून जाणार. COD पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, आपला ॲड्रेस एकदा सांगा बरं त्यांना सोप्या भाषेत.
आपला ॲड्रेस आहे सर सुरत स्टेशनतून 2 किलोमीटरची दुरी आपला ॲड्रेस आहे.
हां.
सुरत टेक्स्टाईल मार्केट C 1002 Sai dresses करून आपलं फर्म आहे.
हां.
इथून तुम्हाला मेन गेटवरती तुम्हाला आले का तुम्हाला लगेच मेन गेटचं समोरच आपले दुकान आहे. तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला इथून व्हिजिट करायला तुम्हाला माणूस वगैरे पण घ्यायला येणार, त्याला काही टेन्शन नाही आहे. तुम्हाला पूर्ण ॲड्रेस आणि मुलाचे नंबर सर्व दिले आहेत, तुम्हाला सर्व आयडिया ते तुम्हाला देऊन देणार, कसं काय यायचं कसं काय नाही यायचं आहे तिथं.
चालेल सर. प्रेक्षकांना आपण काय करू आता, त्यांच्यापाशी ज्या प्रकारचे लेहंगे आहेत आपण आता ते पाहूयात. सर आपल्याला एक एक करून प्रेक्षकांना सांगा की कोणकोणत्या प्रकारचे कोणकोणते आहेत.
हे बघा, हे पूर्ण जे सायडर लेहंगा म्हणतात ना ते लेहंगे, ते जे एंगेजमेंट वगैरे या कोणते कार्यक्रम असतात, मेहंदी वगैरे मध्ये या टाईप कॉन्सेप्ट भरपूर यूज होतात. हे बघा, ते कॉन्सेप्ट बघा, हे पार्टी वेअर कलेक्शन आहे. लुक बघायचं कॉन्सेप्ट पूर्ण बीट्सचं काम केलेलं आहे प्रीमियम लुक मध्ये पूर्ण. हे बीट्स तुम्ही बघू शकतात.
येस.
आणि नवीन कपडे सर्व हे कॉन्सेप्ट म्हटलं तर एकदम प्रीमियम लुक मध्ये. हेच लेंगे मार्केटला 10,000, 12,000, 15,000 स्टार्टिंग होतात. आपल्याकडे या टाईपचे लेंगे 3500 3000 पासून स्टार्टिंग होणार. म्हणजे मार्केटवरून कमसे कम अर्ध्या भावान तुम्हाला इथं व्हरायटी भेटणार, अर्ध्या रेटाने कस्टमरला कलेक्शन भरपूर भेटून जाणार हे टाईप.
अच्छा. हां.
आणि बात केली तुमचं लेंगे ब्रायडल लेंगेची, तर ब्रायडल लेंगे तुम्हाला या टाईप कॉन्सेप्ट भेटून जाणार. हे बघा, त्याच्यात तुम्हाला मल्टी कलर, सिंगल कलर, रजवाडी पॅटर्न जसं हवं तसं तुम्हाला कॉन्सेप्ट प्रॉपर हे भेटून जाणार इथून. हे बघा साहेब,
खूप छान.
सांगायचं मतलब असं आहे की तुम्हाला या टाईप प्रीमियम लुकमध्ये कॉन्सेप्टमध्ये पूर्ण प्रकारची व्हरायटी भेटून जाणार. महाराष्ट्र म्हटलं, महाराष्ट्र मध्ये कमसे कम या टाईपचे कॉन्सेप्ट लेंगे 20,000, 25,000, 30,000 मध्ये स्टार्टिंग करतात कस्टमरला. तर हेच लेंगे तुम्हाला जर आपल्याला वाटते की तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला मागवायचंय आणि तुम्हाला अर्धे पैशाचा बेनिफिट होतोय, तर तुम्ही आरामाने व्हिडिओ कॉल करा, फोटोज तुम्हाला मागवा की तुम्ही रेट बघा, त्यानंतर तुम्ही परचेस करा की ही क्वालिटी काय आहे, कॉन्सेप्ट काय आहे, कसं तुम्हाला डील करायचं, त्याप्रमाणे तुम्हाला हे सर्व डील होऊन जाणार इथूनच.
अच्छा.
प्रेक्षकांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या कंपनीमध्ये आपण जे आलेलो साईड ड्रेसेसमध्ये सर्वात महत्त्वाचं इथं जे कपडे असतात, आता आपण लेहंगे पाहत आहोत, तर ह्याची प्राईस तुम्हाला कमी ह्याच्यामुळे भेटते कारण गेल्या 25 वर्षापासून ही जी कंपनी आहे ही मार्केटमध्ये कार्यरत आहे. आणि आपण जे बघतोय सगळे जे काय आज प्रोडक्ट बघतोय आपण, त्यांचे लेहंगे असेल किंवा बाकीचे कपडे असतील, ते पूर्ण जे कपडे आहेत किंवा हे लेहंगे असतील ते स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात. त्याच्यामुळं तुम्हाला ते कमी किमतीमध्ये द्यायला त्यांनाही परवडतात. त्याच्यामुळं तुम्हाला जर शॉप चालू करायचं असेल, तुमचा ऑलरेडी शॉप असेल किंवा नवीन टाकायचं असेल, तर तुम्ही साईड ड्रेसेसला एकदा नक्की व्हिजिट करा आणि त्यांच्याकडे जे जे प्रोडक्ट आहेत, कपडे असतील, लेहंगे असतील, बाकीचे जे कपडे असतील, ते तुम्ही त्यांच्या दुकानामध्ये एकदा व्हिजिट करा, शॉपमध्ये, त्यांच्या कंपनीमध्ये, आणि एकदाच नक्की बाय करा.
नक्की बघा.
येस सर, आता आपण हे पाहूया.
हे बघा साहेब, हे सर्व मोती कामची गोष्ट केली मी.
हां
त्यानंतर या टाईप तुम्हाला रजवाडी पॅटर्न म्हणत ना, ते कोणचं आहे लुक बघा, रजवाडी पॅटर्नचं लुक फुल घेरेमध्ये असणार एकदम. 4.5-5 मीटर पासून तुम्हाला फुल घेर असणार मिनिमम. हे बघा, पूर्ण लॉंग आहे याच्यामध्ये.
हां, हे बघा सर.
इथून तर तुम्ही इथपर्यंत बघू शकता एकदम फुल फिनिशिंग, फुल घेर या टाईप येणार प्रीमियम लुकमध्ये. हे बघा, पूर्ण एक टेबल, 2 टेबल लागतो ओपन करण्यासाठी, एवढं याचं लॉंग कॉन्सेप्ट आहे. हे बघा, हे पूर्ण कली आहे, प्लेट्स कली आहे, पूर्ण पेचेसचं काम केलेलं आहे याच्यामध्ये मल्टीवर्कमध्ये. आपण एक प्रीमियम कॉन्सेप्टमध्ये आहे. या टाईप सिल्क लेहंगा त्याला प्रॉपर सिल्क कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला दाखवतो. हे सर्व तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये इथून भेटून जाणार. हे बघा साहेब, हे बघा कॉन्सेप्ट, फुल बनारसी लुक आहे ना याचं वाला. खाली पूर्ण कटवर्क आहे, पूर्ण सिरोस्की डायमंड सिक्वेन्सचं काम केलेलं आहे इथं प्रॉपर या टाईप लुक होणार. आता लग्न सीझन प्रमाणे बुटीक शॉप भरपूर इथं लॉन्च होत आहेत, त्याप्रमाणे आपण लेंगे बनवत आहेत. असा ऑरेंज कलर, रश कलरचा भरपूर इथं ट्रेंड चालू आहे आता.
सर, मार्केटमध्ये सगळ्यात जास्त कशा डिमांड आहे सध्या?
बघा आता demand rush colour, golden colour, multi work silk जे लेंगे असतात, वेल्वेट पण चालतंय आता, सिल्कचं पण खूप ट्रेंड आहे.
हां
जसं आपण सिल्क लेंगा बघतोय साहेब, हे बघा एक नॉर्मली तुम्हाला एक दाखवतो, हे पकडा साहेब, हे बघा हा सिल्क लेंगा आहे.
हां,
पहिले कसं रेड आणि मरून शिवाय काही होतं नाही कस्टमरला दाखवण्यासाठी. आता जे ट्रेंड आहे ते तुम्हाला रश कलर, गोल्डन कलर या टाईपचे कलर भरपूर नवीन आलेत मार्केटला.
बरोबर.
हे कॉन्सेप्ट कस्टमरला डिमांडेड कॉन्सेप्ट आहे. आणि मार्केटला बघू तर हे रिटेल मार्केटला याची स्टार्टिंग असते 25, 30, 40 असं असं रेट असतात याच्यामध्ये. पण तुम्ही याचे रेट ऐकणार इथं तर तुम्हाला एकदम शॉक वाटेल की आपण जे रेट बघतोय ते मार्केटून 3 गुणा जास्त आपण घेतोय. म्हणजे जी वस्तू इथं 8,000ला भेटेल ते तुम्हाला 24,000ला मार्केटला बघायला भेटेल.
हां हां,
जसं हे कॉन्सेप्ट आहे, जसं रेडीमेडची गोष्ट केली, रेडीमेड आपल्याकडे फक्त स्टार्टिंग आहे या टाईपचे रेडीमेड शर्ट पॅटर्न होतात.
अच्छा.
हे रेडीमेड लेहंगे वगैरे क्रॉप टॉप म्हणतात आम्ही याला.
अच्छा.
या टाईप तुम्हाला आपल्याकडे 750 पासून स्टार्टिंग आहे. किती?
750.
750 रुपयापासून या टाईप कोणचं भेटणार. याच्यामध्ये तुम्हाला हँडवर्कचं ब्लाऊज असणार. या टाईप शर्ट पॅटर्न आहेत पूर्ण. आम्ही रेडीमेड कोणचं पण खूप क्वांटिटी जातो माल आमच्याला. आणि याच्यात तुम्हाला याच्यात साईज भेटून जाणार. जसं की कस्टमरने माल काढला इथं साहेब, या टाईपचा 2-2 पीसचा सेट असतो, एल एक्सेल कोण कशामध्ये कलर असणार. हे बघा, या टाईप क्वांटिटी माल जातोय आमचावाला. हे बघा, आणि तुम्हाला जरुरी नाही की तुम्हाला जास्ती माल याच्यात 8-8 10-10 पीस तुम्हाला परचेस करायचं आहे. तुम्हाला एक नवीन स्टार्टअप करायचं, तुम्हाला वाटतं की तुम्हाला 2-2 4-4 पीस करून सुद्धा तुम्हाला परचेस करायचं आहे, तर इथून तुम्ही परचेस करू शकतात. हा मेहंदी, संगीत, हळदी, लग्न 3-4 लेंग्याशिवाय काम होत नाही, म्हणून आमचं एक ट्रेंड कॉन्सेप्ट चालतंय, ते आम्ही त्याप्रमाणे वस्तू बनवतोय.
हां. बरोबर आहे. <chuckles> हां.
मेहंदीसाठी मेहंदी कलेक्शन, संगीतसाठी संगीत कलेक्शन, हर एक टाईपचं कॉन्सेप्ट आम्ही असं करतो की रेडीमेडमध्ये कस्टमरला कुठं जायची जरूरत नाही, त्यांना हर प्रकारचे कॉन्सेप्ट, क्वालिटी, फॅब्रिक आणि पूर्ण हँडवर्क, पूर्ण रेडीमेड जे ब्लाऊज वगैरे म्हणतात ना आपण, ते आम्ही कॉन्सेप्ट बनवतोय.
हां, हां. हं. हं, हं.
आणि मेन लुक काय, मेन लुकचा सर्व खेळ आहे साहेब. हे लुकवाले पॅटर्न जे आहेत ना ते तुम्हाला रिटेलमध्ये पण शोधतात ना कोणी तर भेटत नाही, आणि ते पण भेटतात तर कमसेकम त्याची प्राइस असते 20,000, 18,000, 20, 40,000.
हं, हं.
ती प्राइस तुम्हाला 7, 8, 5, 4, 3, 1500 पासून तुम्हाला या टाईप प्रीमियम लुकमध्ये स्टार्टिंग होणार.
हो.
आणि तुम्हाला काय 10 लाख, 5 लाख, 2 लाख इन्व्हेस्ट करायची जरूरत नाही.
अच्छा.
लग्न घरात कार्यक्रम आहे, 10 लेंग्याची जरूरत आहे या 5 लेंग्याची जरूरत आहे, एक कॉल करा, व्हिडिओ कॉल करा, वस्तू बघा की आपल्याकडे 2, 4, 5 पीस परचेस करायचं आहे. तुम्ही रेट ट्राय करा की हा हे रेट आपल्याला परवडतोय. एक कुरिअर लावा तरी तुम्हाला बेनिफिट आहे.
हं.
जिथे तुम्हाला 50,000चा खर्च होतोय ते तुम्हाला 20,000 मध्ये सर्व फिनिश होणार आहे.
खूप छान सर, खूप छान, खूप छान.
हा, हे कोणचं आम्ही असे बनवलेत साहेब. बाकी ज्याला नवीन दुकान स्टार्टअप करायचं आहे, एक वेळा व्हिजिट करणार तर तुम्हाला जास्ती वस्तू 200-300 वस्तू मी बघणार तर तुम्हाला चांगली आयडिया येणार याच्यामध्ये बिझनेससाठी.
Yes sir. प्रेक्षकांनो, आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये लेहेंगा मॅन्युफॅक्चरिंग आणि लेहेंगाचे प्राईस, लेहेंगाचे जे काय प्रकार असतात आणि त्यांची कशी कशी क्वालिटी आणि क्वांटिटी आहे या संदर्भात आपण पूर्ण अशी चर्चा केलेली आहे. जर तुम्हाला कोणाला लेहेंगा बाय करायचा असेल, कोणाला कपडा इंडस्ट्रीमध्ये व्यवसाय चालू करायचा असेल किंवा ऑलरेडी तुमचं शॉप असेल तर आपली जी ड्रेसेस आहे, साई ड्रेसेसवाल्यांचा त्या सरांचा नंबर आपण स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या नंबरवर फोन करा आणि त्या अधिकची माहिती घ्या. आणि पुन्हा एकदा एक रिपीट वाक्य करतोय, महाराष्ट्रामधून जर असाल तुम्ही तर बिंदास या फॅक्टरीमधून तुम्ही कोणताही प्रोडक्ट बाय करू शकता. सर्वात महत्त्वाचं, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ही फॅक्टरी एका मराठी माणसाची आहे.
हा,
गेल्या 25 वर्षे झालं ही फॅक्टरी सुरतमध्ये कार्यरत आहे. त्यामुळं मराठी माणसाला मराठी माणसाने सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे आणि केला पाहिजे.
हो बरोबर.
त्याच्यामुळं एकदा अवश्य भेट द्या आणि ह्या सगळे साईड ड्रेसेस विषयी सगळ्या प्रोडक्टची माहिती घ्या आणि नंतर तुमचं डिसिजन घ्या. फक्त एकदा व्हिजिट करा. प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन सरांच्या एखाद्या एका अशा स्टार्टअपसोबत. तोपर्यंत जय हिंद.